मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. सार्थक न्यूजच्या बातमीचा दणका. अवघ्या चोवीस तासात प्रभाग क्रमांक दहामधील खांडगी रोडवरील कचऱ्याची मनपातर्फे साफसफाई. प्रभाग क्रमांक दहामधील पवार संकुल येथील खांडगी रोड येथे मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले आहेत, अशी बातमी सार्थक न्यूजने दाखवली होती. त्यानंतर अवघ्या चोवीस तासातच या परिसराची महापालिकेतर्फे साफसफाई करण्यात आली आहे. सार्थक न्यूजने नागरिकांच्या आरोग्याच्या काळजीबाबत ही बातमी प्रकाशित केली होती. नाशिक महापालिकेने या बातमीची तात्काळ दखल घेऊन या परिसराची साफसफाई केली आहे. याविषयी अधिक माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी सार्थक न्यूजला अधिक माहिती दिली आहे.
काल सार्थक न्यूजच्या माध्यमातून पवार संकुल या भागातील आपण एक बातमी केली होती, जी या खानकी आणि चिखली रोडच्या मधल्या भागात हा जो जोडणारा रोड आहे, या रोडवर प्रचंड घाण आहे आणि या घाणीचं साम्राज्य इथल्या लोकांसाठी, इथल्या नागरिकांसाठी, आरोग्यासाठी हानिकारक आहे. अशा अनुषंगाने आपण ही बातमी केली होती की नाशिक महानगरपालिकेला या निमित्तानं आपण विनंती केलेली होती की ही जी घाण आहे या ठिकाणची, ही घाण कचरा लवकरात लवकर साफ करावं, जेणेकरून लोकांच्या आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होणार नाही. व त्याचबरोबर इथल्या नागरिकांनाही आपण आवाहन केलं होतं की आपणही या ठिकाणी घाण टाकू नये आणि नाशिक महानगरपालिकेने या ठिकाणी दंडात्मक कारवाई केली जाईल असं एक सूचना फलक या ठिकाणी जर लावलं तर नागरिकांकडनंही सहकार्य होईल. घंटागाडीच्या वेळेवरती लोक घंटागाडीत पण कचरा टाकतील आणि या ठिकाणी घाण होणार नाही. तर या निमित्ताने मी नाशिक महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी आम्ही काल जी बातमी केली होती तिचा इम्पॅक्ट म्हणून आज लगेचच या ठिकाणी नगरपालिकेच्या गाड्या एक वीस पंचवीस कर्मचारी पाठवून या रस्त्याची स- साफसफाई करून घेण्यात आलेली आहे. आणि हा रस्ता तुम्ही आता बघू शकता, थोड्याच वेळात या ठिकाणी ही सगळी घाण उचलून या ठिकाणी हा रस्ता पूर्णपणे साफ केला जाईल. या निमित्ताने मी पुनश्च एकदा प्रशासनाचे मनापासून आभार मानतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.